Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हिंदी सक्तीविरोधात शिवसेनेचं तीव्र आंदोलन, अध्यादेशाची होळी करत सरकारचा निषेध. राज्य शासनाने शालेय शिक्षणात इयत्ता पहिल्यापासून हिंदी भाषा सक्तीची अंमलबजावणी करण्याचा घेतलेला निर्णय महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रविवार जून 29 रोजी तीव्र आंदोलन करण्यात आलं. हातकणंगले तहसील कार्यालयासमोर शासनाच्या हिंदी सक्तीच्या अध्यादेशाची होळी करत जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनाचे आयोजन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. मराठीचा अभिमान जपा, हिंदी सक्तीचा निषेध असो, मराठी शाळा, मराठी भाषा, आमचा स्वाभिमान अशा जोरदार घोषणा देत परिसर दणाणून टाकण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भाष्य करताना सांगितलं की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, ती केवळ केंद्र सरकारची संवाद भाषा आहे. मराठी हीच आपल्या ओळखीची भाषा असून या भाषेवर कुठलीही सक्ती आम्ही सहन करणार नाही. जर शासनाने तात्काळ हा निर्णय मागे घेतला नाही तर जिल्हाभर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. या आंदोलनात शिवसेना कार्यकर्त्यांसह स्थानिक पदाधिकारी, युवा सैनिक, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.